Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत संजय काका पाटील यांचा जलवा, कहो दिलसे काका खासदार फिरसे.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
कहो दिलसे काका खासदार फिरसे अशा घोषणांचे फलक जल्लोषात नाचवतच भारतीय जनता पक्ष महायुतीची आजची पहिली जाहीर सभा जंगी पार पडली. या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची दणकेबाज भाषणं झाली आणि त्यांनी गर्दीचे मन जिंकून घेतले. या सभेआधी सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार माननीय खासदार संजय काका पाटील यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. संजय काका उमेदवारी अर्ज दाखल करणार होते, त्या निमित्तानं सांगलीच्या स्टेशन चौकात जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेच्या वातावरणात दुपारी एक वाजल्यापासूनच रंग भरू लागला होता. टळटळीत उन्हामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष महायुतीच्या कार्यकर्त्यांचे आणि संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांची जत्थेच्या जत्थे सभेच्या ठिकाणी येत होते. अनेकांच्या हातात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संजय काका पाटील यांची छोटी मोठी कटआउट होती. हातात पक्षाचे झेंडे, गळ्यात पक्षाचे उपरणे आणि डोक्यावर पक्षाची टोपी असा कार्यकर्त्याचा थाट होता. ढोलताशाच्या गजरात एक एक गट सभेच्या ठिकाणी येत होता आणि जल्लोष करीत होता. संजय काका हक्काचा या गाण्याच्या तालावर काही जण नाचत होते. सभेची वेळ दुपारची दोनची होती, मात्र प्रमुख नेत्यांना सभेच्या ठिकाणी यायला सायंकाळचे पाच वाजले, तरीही तेवढ्या उन्हात लोक सभेमध्ये उत्साहाने बसून होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लोकांच्या या गर्दीचा आणि त्यांच्या उत्साहाचा त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीस उल्लेख केला. पाच तास आपण उन्हात बसलात, परंतु सांगलीकरांचा जोश कमी झालेला नाही, अशा शब्दात फडणवीस यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच टाळ्या घेतल्या. आजच्या सभेचा नूर काही वेगळाच होता. व्यासपीठावर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमधील सर्व घटक पक्षांचे नेते उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर संजय काका पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर दोघेही सभास्थानी आले, तेव्हा ढोलताशांचा गजर झाला. हलगी कडाडू लागली. दोघांनाही कार्यकर्त्यांनी अक्षरशः डोक्यावर घेऊनच व्यासपीठापर्यंत आणलं. त्यातही गोपीचंद आणि संजय काका दोघांनी व्यासपीठावर प्रवेश करतात शिट्ट्या घुमल्या आणि टाळ्यांचा गजर झाला. सभेला गर्दी एवढी जमली होती की अक्षरशः रेटारेटी सुरू होती. एका बाजूला राजवाडा चौकापर्यंत, दुसऱ्या बाजूला विठ्ठल मंदिरापर्यंत, तिसऱ्या बाजूला वखार भागापर्यंत आणि चौथ्या बाजूला बदाम चौकापर्यंत कार्यकर्ते आणि नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. स्टेशन चौकातील जुन्या व्यासपीठावरही लोकांनी गर्दी केली होती. एवढेच नव्हे तर ध्वनी व्यवस्थेच्या शिडीवरही लोक उभे होते. सभा संपल्यानंतर गर्दी ओसरायला जवळजवळ अर्धा तास लागला. फडणवीस आणि अजितदादा यांची भाषणं दणदणीत झाली. फडणवीस आणि संजय काकांचा पैलवान संजय काका पाटील असा उल्लेख करतात हास्यकल्लोळ उठला आणि टाळ्यांचा गजर झाला. फडणवीस म्हणाले, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष एनडीएची रेल्वे गतिमान आहे. मोदींच्या त्या रेल्वेतील डब्यात काका आवश्यक आहे. आजची गर्दी आणि एकूण जोश पाहिला तर काकांची हॅट्रिक पक्की आहे, यात मला काही शंका वाटत नाही. फक्त मताधिक्य किती एवढाच विषय शिल्लक राहिला.
अजितदादा यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्येच बोलले. ते म्हणाले, ही गावकीची किंवा भावकीची निवडणूक नाही, एकशे चाळीस कोटीच्या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे आणि देशाचे भवितव्य आपल्याला सुरक्षित ठेवायचं असेल तर मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे म्हणजे संजय काकांना पुन्हा एकदा आपल्याला खासदार करायचं आहे. विरोधकावर जोरदार हल्ला चढवताना अजितदादा म्हणाले, कारखाना चालवण्याची तुमच्यामध्ये धमक नाही, तो दुसऱ्याला चालवायला दिला. बँकांची अवस्था काय, कारखाना चालवायला येत नाही आणि खासदार व्हायला निघालेत. व्यासपीठावर एक एक नेता येईल तसतसा लोकांमध्ये जयघोष सुरू होता. गोपीचंद पडळकर भाषणाला उभे राहताच पुन्हा एकदा लोकांनी जल्लोष केला. पडळकर म्हणाले, माझ्या आणि संजय काकांचे काय चाललंय असल्या गोष्टीत लक्ष घालू नका. आपल्याला भाजपाला आणि संजय काकांना तिसऱ्या खेपेस निवडून द्यायचं एवढंच लक्षात ठेवा. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी आज थोडक्यात पण दणक्यात भाषण केलं. ते म्हणाले, विरोधी आघाडीकडे राहुल गांधी आहेत, त्यामुळे मोदींचा विजय निश्चित आहे. तसेच येथे विरोधी बाजूला विशाल आहे, म्हणजे काकांचा विजय निश्चित आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड यांनी काँग्रेसवर तोपच लाग डागली. ते म्हणाले, दहा वर्ष काँग्रेस केंद्रात सत्तेत होती तेव्हा या बहादरांनी जमिनीवर, आकाशात आणि जमिनीखाली सुद्धा भ्रष्टाचार केला. आता सगळे भ्रष्टाचारी एकत्र येऊन मोदींच्या विरोधात उभे राहिले, त्यांना अजिबात थारा देऊ नका. व्यासपीठावर महायुतीतील सर्व घटक पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते. त्या त्या घटक पक्षांचे नेते बोलायला उभारल्यावर त्यांचे समर्थक घोषणा देऊन व टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करत होते. त्या त्या पक्षाचे झेंडेही गर्दीमध्ये नाचवले जात होते. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे नेते संग्रामसिंह देशमुख अगदी सुरुवातीपासूनच व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांची सतत संजय काका पाटील यांच्यावर चर्चा सुरू होती. नंतर माजी आमदार पृथ्वीराज देशमुख हे व्यासपीठावर आले आणि त्यांनी भाषणही केलं. जत तालुक्यातील डॉक्टर रवींद्र आरळी, प्रकाश जमदाडे, तमनगोंडा रवी, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील वैभवदादा पाटील, सुहास बाबर, राजेंद्र देशमुख आणि गोपीचंद पडळकर असे सर्वजण व्यासपीठावर उपस्थित होते. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.